राहू दे, तब्येतीचं काय तुमचं?
आता काय तब्येतीचं आता हे चालूच राहते दिवसभर.
कसे होते, कसे होऊन गेले?
राम राम तात्या.
हा, राम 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 राम.
हा, काय म्हणते तब्येत? जेवण बिवण जाते का नाही?
हा, आता जातय, पण ते तोंडाला चव नाही ना बाबा.
अरे येईन तात्या 2-3 दिवसात. काय काळजी करतो काय ना?
हा कळतंय, पण वळतय कुठं?
हा म्हणजे रे
आता तोंडाला चव नव्हती म्हणून भाजीत मी मीठ जास्त घातलं. आता भाजी झाली ना खारपट, अरे तोंडात धरवा ना.
तात्या, प्रमाण बिघडलं का ज्या गोष्टीने काम होतं ना त्याच गोष्टीने काम बिघडतं बघ तात्या. म्हणजे मीठ चांगलं लागतं म्हणून मिठाचं प्रमाण जास्त वापरलं तर बिघडणार नाही का तात्या?
हा, तेच तर. आता कार्बनीनं सकाळी भाजी बनवली आणि गेली शेतात. हा, मी ठेवला वाढवा करून. मी म्हटलं चव यावा म्हणून जरा मीठ जास्त टाकलं तर अख्खी भाजी खारपट. आता ती भाजी तर खारपट झालीच झाली, पण मी मेलो ना उपाशी.
हा तात्या, पिकात पण असं असतं, खताचं प्रमाण मिठाप्रमाणे वापरावं लागतं. आता बघ, खत म्हणजे क्षार, क्षार म्हणजे मीठ. तात्या, काही शेतकरी काय करतात, उत्पन्न वाढवण्यासाठी खत जास्त प्रमाणे वापरतात. त्याने काय होतं, अहो खर्च तर कमी होत नाही आणि उत्पन्न वाढत नाही. अहो तिने जमीन खराब होती आणि मुळाचं बी कार्य नीट होत नाही. असं जर आपण जमिनीला खत वापरलं तर काय कामाचं आहे तात्या आपल्या?
अरे गणपा, मला पटतंय, पण आता आमच्या सारख्या साधारण शेतकऱ्यांनी करायचं तर काय म्हणतो मी, काय करावं?
अरे काय नाही टेन्शन घ्यायचं, शिफारशीप्रमाणे महाधनचं क्रॉपटेक खत वापरायचं आणि निवांत राहायचं बघ तात्या.
हा, पटलंय बघ. म्हणजे महाधनचा क्रॉपटेक वापरायचं म्हणजे हे शान पण ठरलं आमच्यासाठी, आहे की नाही?
म्हणजे हे बघ, उद्यापासून सगळ्यांनी पिकाला क्रॉपटेक वापरायचं म्हणजे वापरायचं.
अहो गंपा, उद्यापासून काय, आजपासूनच.
क्रॉपटेक म्हणजे क्रॉपटेक.
हा.
प्रत्येक पिकाच्या गरजेनुसार आहे क्रॉपटेक खत, ज्यामध्ये आहेत 8 पोषण तत्व.
आता क्रॉपटेक आलं, काम झालं.